नमस्कार, गणगण गणात बोलते Swadgatha या माझ्या चॅनेलवर तुम्हा सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत आहे. नवनवीन पारंपरिक, देशी, विदेशी या सगळ्या रेसिपीज मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर घरच्या घरी उपलब्ध असलेल्या साहित्यामध्ये आणि सोप्यातल्या सोप्या कृतीने आणि झटपट होणाऱ्या अशा या रेसिपीज तुम्हाला जर पाहायच्या असतील तर लवकरात लवकर माझ्या स्वादगाथाला भेट द्या. आणि तुम्हाला जर ही स्वादिष्ट रुचकर रेसिपींची सफारी अशीच चालू ठेवायची असेल तर लवकरात लवकर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि इथून पुढच्या ज्या रेसिपीज तुम्हाला येणार आहेत त्याच्यावर बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. चला तर मग वेळ न वाया घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया.
चला तर मैत्रिणींनो, आज मी बनवणार आहे चटपटीत शेंगादाणे. तर त्यासाठी मी इथे एक वाटीभर शेंगादाणे घेतले आहेत, एक चमचाभर तांदूळ पिठी घेतली आहे, एक चमचा कॉर्नफ्लोअर घेतला आहे आणि हे 2 चमचे बेसन घेतलेलं आहे, लाल मिरची पावडर, काळा मसाला, हिंग, हळद, त्याच्यानंतर हा चाट मसाला आहे, इथं थोडासा ओवा घेतला आहे आणि इथे जिरा पावडर आणि धने पावडर घेतली आहे आणि एक चमचाभर बेडगी मिरची पावडर आहे. चला आता आपण करायला सुरुवात करूया. आणि आपण थोडेसे ओलसर करून घ्यायचे आहे तरी चालतील, थोडंसं असं आता हे थोडंसं पाणी आहे जास्तीचं ते मी काढून टाक. हे पाहता, हे ओलसर करून घेतलेले शेंगादाणे घ्यायचे आहेत. हे मी 5 मिनिटं ठेवले होते, भिजलेत छान. आता त्याच्यामध्ये हे बेसन पीठ टाकून घेऊया, कॉर्नफ्लॉवर, तांदूळ पिठी, हे लाल मिरची पावडर बेडगी म्हणजे कलर छान येईल, ही धन्या जिरे पावडर, थोडासा ओवा, चाट मसाला नंतर टाकणार आहे आपण, आणि थोडासा तिखटपणा येण्यासाठी थोडीशी लाल मिरची पावडर आहे. तुम्हाला जसं तिखट हवं त्यानुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. थोडीशी हळद, थोडासा हिंग, हिंगाने टेस्ट छान येईल, आणि थोडासा काळा मसाला. आता हे आपण सगळं व्यवस्थित कालवून घ्यायचंय.
सगळं शेंगादाणा हे लागलं पाहिजे. अजून एक आपला मेन इन्ग्रेडियंट राहिला मीठ. तर हे स्वादानुसार मी मीठ टाकून घेत आहे. आता हे ड्राय वाटतंय ना, थोडासा पाण्याचा हपका मारूया आपण, थोडस अगदी पाव चमचा, आणि थोडस ओलसर करून घ्यायचं आहे, म्हणजे हा मसाला सगळा प्रत्येक शेंगादाण्याला चिकटेल. नाही म्हटलं तरी मला पाऊण चमचा पाणी लागलं आहे, कारण शेंगादाण्यावर हा मसाला सगळा व्यवस्थित कोट झाला पाहिजे. ह्या असे झालेत. आता आपण काय करूया, इथे तेल पण तापलेलं आहे, आता मी हे तळून घेते. गॅस थोडा मंद करते, ते आपोआप होतात सुट्टे. मी हा पहिला लॉट काढून घेते. हे तळतायत तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनेलला नवीन असाल तर लवकर लवकर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. हे पहा, हे आता असे तळून घ्यायचे आपले, मंद आचेवर तळायचे, म्हणजे मग शेंगादाणा आतपर्यंत छान असा तळला जाईल. हे पहा, आवाज पाहिला का कसा. आता मी असे सगळे तळून घेते. हे तळून झालेत सगळे, एकदम छान खुसखुशीत खमंग झालेले आहेत. आता आपण याच्यावर चाट मसाला भुरभुरून घेऊया. हे पहा, असा चाट मसाला भुरभुरून घ्यायचा, म्हणजे आणखी छान चटपटीत होतील आपले शेंगदाणे. चला आता हे खायला रेडी आहे. आवडली का तुम्हाला ही माझी रेसिपी? आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. अशा स्वादिष्ट रुचकर रेसिपींसाठी पुन्हा पुन्हा भेट द्या माझ्या Swadgatha चॅनेलला. चला तर मग भेटू आपण पुढील नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. माझा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. बाय.